वीजेचं स्मार्ट मीटर बसवल्यानंतर हातकणंगले तालुक्यातील वाठार इथल्या काही ग्रामस्थांना तिप्पट चौपट वीज बिल आलंय. तर बापू चौगुले या ग्राहकाला तब्बल दोन लाख तेहतीस हजार आठशे नव्वद रुपयांचं बिल आलंय. त्यामुळे महावितरण कंपनीच्या भोंगळ कारभाराबाबत नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय. या प्रकरणी ठाकरे शिवसेनेच्या वतीनं शाखा अभियंता अमोल तावरे यांचा ग्राहकांच्या वतीनं गांधीगिरी पद्धतीनं सत्कार करून निषेध नोंदवण्यात आला. हातकणंगले तालुक्यातील वाठार इथल्या वीज वितरण कार्यालयाकडून स्मार्ट मीटर बसवण्यात आलेत. हे स्मार्ट मीटर वीज चोरी, अचूक बिल यासह अन्य बाबींसाठी फायदेशीर असल्याचं सांगण्यात आलं होतं. प्रत्यक्षात त्याचा तोटाच ग्राहकांना होत असून ग्राहकांना मनस्ताप होऊ लागलाय. गावातील बापू चौगुले या शेतकऱ्याचं नियमित वीज बिल एक हजार रुपयांच्या आसपास येत होतं, पण स्मार्ट मीटर बसवल्यानंतर त्यांचं वीज बिल दोन लाख तेहतीस हजार आठशे नव्वद रुपये आल्यानं त्यांना मोठा शॉक लागलाय. त्याचबरोबर अन्य काही ग्राहकांची वीज बिलं तिप्पट चौपट आल्यानं ग्राहकांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे. दरम्यान या प्रकरणी ठाकरे शिवसेना पक्षाचे उपजिल्हा प्रमुख साताप्पा भवान, तालुका प्रमुख बाजीराव पाटील, शिवसैनिक संदीप दबडे यांच्या नेतृत्वाखाली महावितरण कंपनीच्या वाठार शाखा कार्यालयात शाखा अभियंता अमोल तावरे यांना जाब विचारण्यात आला. त्यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करत गांधीगिरी पद्धतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. बसवलेले स्मार्ट मीटर काढून घ्यावेत, नवीन मीटर बसवू नयेत, बिलांची तात्काळ दुरुस्ती करावी, अन्यथा पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी सागर चोपडे, राजेंद्र जंगम, विजय माळी, बाळू माळी, शैलेश शिंदे, विक्रम पाटील, बापू चौगुले यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.